श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या सांगता दिनी शुक्रवारी सकाळी समाधी मंदिरात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साई समाधी मंदिरात सपत्नीक श्रीची पाद्यपूजा केली व गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, पुजारी, कर्मचारी, Shirdi ग्रामस्थ व साईभक्त उपस्थित होते. त्यानंतर हबप सौ प्राची व्यास यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर दहीहंडी फोडून संस्थानच्या गुरुपौर्णिमा उत्सवाची सांगता झाली. यावेळी संस्थानचे अधिकारी, साईभक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरोग्य समदान धनमांगल्यवदान मा पुत्रमित्रदान मा योगशमान मा भगवंतान मा मार्गवंतवे मा मुक्ती मुक्ती.
ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या 3 दिवसामध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 10 जुलै हा उत्सवाचा मुख्य दिवस होता आणि आज जे आहे ते काल्याचे कीर्तनाने जे आहे ते उत्सवाची सांगता झालेली आहे. या 3 दिवसामध्ये जवळपास 3 ते 3.5 लाख भाविकांनी जे आहे ते देशविदेशातील वेगवेगळे भाविक या ठिकाणी आलेले होते आणि अत्यंत मनोभावे समर्पित भावनेने जे आहे ते त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. उत्सवाच्या कालावधीमध्ये संस्थांच्या वतीने जे आहे ते भक्तांची राहण्याची व्यवस्था, त्यांचे दर्शनाची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. दर्शनानंतर बुंदी प्रसाद वाटप असेल, लाडू प्रसादाचं वाटप जे आहे प्रत्येक डिपार्टमेंटला जे जे काम दिलेलं होतं प्रत्येकाने चांगल्या रीतीने केलेलं आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा उत्सव जो आहे तो पार पडलेला आहे. रात्रीचा जो रथाची मिरवणूक जी होती त्या रथाच्या मिरवणुकीसाठी मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला होता. मोठ्या प्रमाणे भाविक, त्याचप्रमाणे Shirdi ग्रामस्थसुद्धा जे आहेत ते मोठ्या उत्साहामध्ये या 3 दिवसीय उत्सवामध्ये सहभागी झाले होते.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.